रामपूर पंचायत समिती अंतर्गत अपंगांना सायकल आणि महिला बचत गटांना कॅटरिंग साहित्याचे आमदार डॉक्टर Sanjay Kute यांच्या हस्ते वाटप. महिला बचत गटांना व्यवसायाच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी कॅटरिंग साहित्याचे वितरण हे एक सकारात्मक पाऊल ठरणार आहे. महिलांनी बचत गटांनी आपला व्यवसाय उभा करावा, स्वयंपूर्ण व्हावे आणि आत्मनिर्भरतेकडे वाटचाल करावी या दृष्टीने हा उपक्रम अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे, असे प्रतिपादन आमदार Sanjay Kute यांनी अपंगांना सायकल व प्रमाणपत्र आणि महिला बचत गटांना कॅटरिंग साहित्याचे वाटप करताना केले. पंचायत समिती सेस फंड योजना तथा उमेद अभियान अंतर्गत आणि मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत तालुकास्तरीय कार्यशाळेचे आयोजन दिनांक तीस ऑगस्ट रोजी वरवट बकाल येथील सहकार विद्या मंदिर येथे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार डॉक्टर Sanjay Kute यांच्या हस्ते M S C I T विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र, अपंगांना सायकल व प्रमाणपत्र, महिला बचत गटांना कॅटरिंग साहित्याचे वितरण करण्यात आले.